शिवाजी महाराजांना वंदन करून मी आज माझे दोन शब्द इथं तुमच्यासमोर मांडणार आहे. सदाबाजार पेठेचा राजा आणि सदाबाजार पेठ हे काय माझं लांबचं समीकरण नाही आहे. मला जे निवडून दिले, मला जो आशीर्वाद दिला आहे, हा तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद देऊन ह्या नगरपालिकेत एक स्थान प्राप्त करून दिले आणि निश्चितच हे स्थान जेव्हा प्राप्त करून दिलं जातं तर माझ्या जबाबदाऱ्या ह्या वाढलेल्या आहेत. ललित भाऊनी ज्या काही मागण्या आता इथं बोलल्या, निश्चित इथलची ज्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आणि महिला नगराध्यक्ष म्हणून ज्या ताई आम्ही ही बॉडी आलेली आहे, आम्ही सर्वजण प्रयत्न करू की आज जुन्नर शहरामधल्या या छोट्या मोठ्या मागण्या पूर्ण करण्याच्या आम्ही या सेवेसाठी तत्पर आहोत. बऱ्याचशा इलेक्शनमध्ये बरेचसे पुढारी येतात, नेते येतात, फंड येतो जातो, डेव्हलपमेंट चालू राहते, होत असते. फक्त डेव्हलपमेंट आणि कामं चालू असताना प्रशासनावर कमांड असणं खूप गरजेचं आहे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. ताई, जेव्हा मी जय हिंद कॉलेजमध्ये सर्व्हिसला होतो तेव्हा ह्या नगरपालिकेचे जेवढे काम असायचे सिव्हिल काम थर्ड पार्टी ऑडिटसाठी जय हिंदमध्ये यायचे. तर मला बऱ्यापैकी सिव्हिल वर्कमधून थर्ड पार्टी ऑडिट कसं केलं जातं, कॉन्ट्रॅक्टर कसा मॅनेज करतो, अधिकारी कसे मॅनेज करतात, ज्या फंड आल्यानंतर त्याची लाईफ पंचवीस वर्ष पाहिजे, ते दोन वर्षात, दीड वर्षात, काही सहा महिन्यात ती कामं कशी डिस्टर्ब होतात, हा इथून मागचा इतिहास मला काही सांगायचा नाहीये. याला कोण जबाबदार आहे, कोण जबाबदार नाही, ह्या गोष्टी आता बोलणं योग्य ठरणार नाही. पण निश्चित आलेला फंड हा जर कधी प्रॉपर पद्धतीने व्यवस्थित युटिलाइज जर केला तर मला असं वाटतं जुन्नर शहर चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल, कारण खूप सारा फंड जुन्नर नगरीमध्ये येतोय. माझे नेते शरददादा यांनी इलेक्शनमध्ये एक स्वतःचं या ठिकाणी अजेंडा मांडला होता. त्या अजेंडामध्येच सगळ्यांनी त्यावेळेस दादांनी असं मांडलं होतं का जुन्नरमधली प्रत्येक गटार ही ड्रेनेज लाईन ही अंडरग्राऊंड होईल. आता ललित भाऊनी जे सांगितलंय, जे वायरीचे जाळं दिसते आता, हे सर्व वायरीचं जाळं हे अंडरग्राऊंड होईल. स्वच्छ पाणी उच्च दाबेने प्रत्येक नागरिकांना भेटेल. हे ज्या त्यांनी संकल्पना आणि त्यांचा अजेंडा मांडलाय, ह्या अजेंडाचा फॉलोअप आम्ही घेणार. आणि दादा निश्चितच आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे हे आहेत आणि त्यांच्याकडं नगर विकास खातं आहे. तर निश्चितच आमच्या ज्या मार्गदर्शिका अलकाताई आहेत आणि जुन्नरच्या पहिल्या म्हणजे थोडक्यात महिला अध्यक्ष ज्या आहेत त्यासुद्धा आणि सर्व बॉडी, मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, त्याच्यामध्ये आमचे अनिल शेठ असतील, मंदार भाऊ असेल, साकीबभाई असेल, वाजिदभाई आहे, सर्वच जण, अकीबभाई आहे, हे सर्वजण तेवढं तत्पर राहतील. आज तुम्ही आम्हाला इथं बोलवलंय आमचा सत्कार करण्यासाठी, मान करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी, आम्ही आभारी आहोत आणि तुम्ही एवढा आम्हाला मान सन्मान दिला त्यासाठी पण आभारी आहोत. आणि ह्या, या स्टेजवरती एक मी सांगू इच्छितो, ज्यावेळेस मी मप्पाजी इलेक्शनला उभं राहिलो त्यावेळेस एक गुड विशर्स असतात आणि आशीर्वाद देणारे लोक असतात. तर ह्या प्रभागामधून किंवा ह्या पेठेतून असे खूप सारे लोक आहेत, त्याच्यामधून माझा मित्र आहे गणेशजी पुरवंत, ज्यांनी मला नेहमी मॉरल दिलं आणि सपोर्ट केला. त्याचबरोबर डॉक्टर वलवणकर असतील, समीरजी पुरवंत असतील, आलोक जंगम असतील, राजूभाई असेल, बरोबर इथंच असणारे वाजिदभाई, या खूप साऱ्या लोकांनी मला मॉरल दिलं आणि मला मोटिवेट केलं आणि मला सपोर्ट केलं, वेळोवेळी मला गायडन्स केलं. खूप वर्षापासून प्रस्थापित असणाऱ्या काही लोकांना शय देऊन या ठिकाणी निवडून आलो. तर निवडून येण्यामागं या सर्व लोकांची मेहनत आहे. त्यामुळे मला असं वाटतं हा माझा सत्कार न करता ह्या सर्व लोकांचा सत्कार करणं योग्य ठरेल. त्यामुळे हा सत्कार जरी माझा होत असेल तर या सर्व लोकांचा जो सत्कार आहे असं मी सगळ्यांना सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय महाराष्ट्र.
आज जुन्नर शहरातील मुख्य चौकात, म्हणजे आपण ज्याला पाच रस्ता चौक, हा आपला सदाबाजार पेठेतला प्रमुख चौकामध्ये सदाबाजाराचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व सदाबाजार पेठेतील सर्व नागरिकांच्या वतीने सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सन्मान सोहळा इथे आयोजित केला. त्यामध्ये प्रमुख उपस्थित आमच्या नगराध्यक्ष सौ सुजाताताई काजळे, माजी उपनगराध्यक्षा विद्यमान सदस्य अलकाताई फुलपगार, नगरसेवक वाजिदभाई इनामदार, अनिल भाऊ रोकडे, साकीभाई सय्यद, नंदूमामा तांबोळी, मंदार बुट्टे, पातुरकरताई, पैलवान मयूरभाऊ महाबरे, आमच्या भाभी सनाभाभी मंसुरी, वैष्णवीताई पांडे, माजी नगरसेविका पादरेताई, आणि आमचे मित्र संदीप भाऊ खोंड यांच्या सौभाग्यवती खोंडताई, जाधव मॅडम, राजूभाऊच्या मिसेस, सर्व नगरसेवकांचे इथं स्वागत करण्यात आला. मी सर्वांना सांगू इच्छितो का सदाबाजारातील पेठेतील नागरिक व आमच्या कुटुंबाचे हे गेले अनेक वर्षापासूनचे ऋणानुबंध व जीवाभावाचे संबंध हे आज आमच्यापर्यंत या ठिकाणी आहेत. सदाबाजार पेठेतील नागरिकांनी गेले अनेक वर्ष आमच्या कुटुंबाशी या पाठीशी मतरूपी आशीर्वाद देऊन माझे आजोबा स्वर्गवासी बशीरभाई तिरंदाज यांना निवडून दिले व आज सदाबाजार पेठेतील प्रमुख सगळे जे मार्गदर्शक लोक आहेत त्यामध्ये सर्व आमच्या गणपती मंडळातील सर्व सदस्य हे माझ्या पण सोबत ताकदीशी सगळे आज उभे राहतात, त्यांचेही मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो. व प्रामुख्याने सांगायचं झालं तर आता या ठिकाणी ललित मामा यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्यातील अध्यक्षता एक प्रमुख प्रश्न असा आहे तर या नगरपालिका चौकामध्ये वाहतुकीची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कोंडी होते. आमचे दुकान जे आमचे दुकानदार आहेत आहुजा यांच्या दुकानावर जी वर्दळ असती त्यामुळं बाकीचे इथं ट्रॅफिक ते जीव उपजीविकेचं दुकान आहे त्याबद्दल काही वागवा नाही, परंतु मी गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेमध्ये एक सातत्याने मान्य करत होतो का जुना आपला सरकारी दवाखान्याचा जो रस्ता आहे तो रस्ता नगरपालिका प्रशासनाने गेल्या अनेक वर्षापासून तो बंद करून ठेवलेला आहे. तो रस्ता चालू झाल्यानंतर आपोआप या रस्त्यावरची वाहतूक कमी होणार. त्यामुळे आपल्याला सर्व नगरसेवकांना माझी एक पहिली प्रमुख मागणी अशी आहे का आपण सर्वांनी या प्रमुख चौकातील वाहतुकीला जे वाहतुकीचा इथं अडथळा येतो तो आपण रोखण्यासाठी आपण तो रस्ता एक चालू करावा अशी मप्पासाहेब तुमच्यामार्फत अध्यक्षांकडे मी एक विनंती करतो. व दुसरा एक विषय असा का या ठिकाणी आज जो सदाबाजाराचा राजा गणपती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा जो उपक्रम ठेवला त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये आमचे मामा मयूर मामा संगमनेरकर यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अतुल शेठ माध्यमा अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून मला खूप जवळून त्या माणसाला पाहण्याचा योग आला. माझ्या आणि म्हणजे ते त्यांचे आणि माझे एकदम जीवाभावाचे संबंध होते. आज नक्कीच ते या ठिकाणी असते तर त्यांना आम्ही नगरसेवक झालो, सर्वात जास्त आनंद त्या माणसाला झाला असता. त्यामुळे मी सर्वांच्या वतीने परत एकदा मयूर मामाला सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व सदाबाजाराचा राजा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ व आमच्या सर्व सदाबाजार पेठेतील नागरिकांनी इथं आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.